संत ज्ञानेश्वर माऊली चरित्र कथा भाग सात. ज्ञानेश्वरांनी ठरवले की या सर्व भक्तांना कुठंतरी एकत्रित करून त्यांना काहीतरी नेमनियम लावणे आवश्यक आहे. त्याशिवाय हे सर्व मोकाट सुटतील, काय कधीच धरबंद राहणार नाही. त्यांना आठवलं पंढरीचा पांडुरंग, लहानपणी वडिलांसोबत पाहिलेलं देखणं रूप, गोपाळांचा वेश, हरी आणि हरिविष्णू आणि शंकर दोन्ही देव एकाच ठिकाणी, विष्णूने शंकराला मस्तकावर धारण केलेलं, अशी दोघांची एकता. जणू ब्रह्मच वाट चुकून पंढरीला आले. पुंडलिकाने विटेवर उभं करून ठेवलं. पांडुरंगाची ज्ञानोबाला आठवण झाली आणि त्यांना ब्रह्मानंद झाला. अभंगात ते म्हणतात, माझी या जीवाची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, गोविंदाची गुणी बोंधिले पांडुरंग मन रंगले. पंढरपूरला गुढी नेऊन तिथल्या वाळवंटात नाचावं, तो पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा, त्या विठ्ठलाच्या गुणांनी त्यांना वेड लागलं होतं. ते इतके उतावीळ झाले की क्षणाचाही विलंब न लावता केव्हा पंढरपूरला जाऊन माझ्या माहेराला कडकडून भेटेन, कधी आलिंगन देईल आणि सगळा संसार सुखमय करून टाकीन, एवढे आतुर झाले होते. ज्ञानोबासोबत सद्गुरू निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताबाई, चांगदेव आणि भक्तांचा मेळावा कार्तिकी एकादशीसाठी पंढरपूरला निघालेत. त्यावेळी पंढरपूरला संत नामदेवांचा मोठा महिमा, पाटीलकी होती. पांडुरंगाचा मोठा लाडका भक्त. एकटा नामदेवच नाही तर त्याची दासी जनाबाई, जी आपल्याबरोबर देवाला दळण कांडण करविणारी. नामदेवाने ज्ञानदेवांची व ज्ञानदेवाने नामदेवांची कीर्ती ऐकली होती बरं. त्यामुळे दोघेही एकमेकांना भेटायला मोठे आतुर उत्सुक झाले होते. चंद्रभागेच्या वाळवंटात या संतांची गाठ पडली. ज्ञानानं भक्तीला भेटावं, योगानं प्रेमाला आलिंगन द्यावं, तसं नामदेव व ज्ञानोबांनी एकमेकांना कडकडून मिठी मारली. आणि काय आनंद वर्णावा. भजन कीर्तनाची धुमाळी सुरू झाली. भक्तिरसाची गंगा दुथडी वाहायला लागली. अपूर्व प्रेमाचा पूरच आला तिथं. कधी नामदेवाने अभंग कीर्तन करावं तर कधी ज्ञानोबांनी. हा सर्व सोहळा जनाबाई स्वतः अनुभवत होती. तिथे तिथली गंमत लिहून ठेवली. चंद्रभागेच्या वाळवंटात भक्तांचा अफाट मेळावा गोळा झालेला. नामदेव काल्याचे कीर्तन करीत आहे आणि ज्ञानदेव स्वतः भक्त गोपाळांना लाह्या वाटतायत. जनाईच्या आग्रहास्तव ज्ञानदेव अभंग गात आहेत. गोड गळा, अपूर्व रंग, मिटलेल्या कमळासारख्या मोठ्या डोळ्यांतून मोत्याच्या धारा वाहत आहेत. जीवाची या जीवा, प्रेमभावाची या भावा, तुझ वाचुनी केशवा अनुनावडे. अन कीर्तनात असं काही रंग भरला की स्वतः परमात्मा कीर्तनात उभा राहून नाचायला लागला.
एकची टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, ज्ञानराजा माझा गोपाळांसी लाया वाटी. नामदेव करी कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. जनी म्हणे बोला ज्ञानदेवा अभंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरिला. प्रेमाची या छंदे विठ्ठल नाचू लागला. ज्ञानोबांनी पंढरीच्या सगळ्या संतांना वेड केले, मोहावून टाकले. नामदेवाला विसोबा खेचरकडून गुरुपदेश घ्यायला लावून कृतार्थ केले. जनाबाईला आईचे सुख मिळाले नसल्यामुळे ज्ञानोबांचे दर्शन झाल्यावर त्यांच्या रूपाने तिला आई लाभल्याचा आनंद झाला. ती म्हणाली, आई तू माझी आंधळ्याची काठी कोण्या सिद्धेश्वरात अडकून राहिलास रे? मी तुझी अपंग पाडस, तुझी माझी चुकामुक झाली. डोळ्यात प्राण आणून वाट पाहत होती. तिने एवढा आकांत केला की या जन्मी मरून जावं आणि ज्ञानाचा सागर ज्ञानाईच्या पोटी जन्म घ्यावा. अवघ्या वारकऱ्यांवर अपरंपार प्रेम करून वेडं केलं. पण हा वारसा पुढे चालवायला नामदेवासारख्या योग्यतेचा पुरुष करू शकेल म्हणून त्याला तयार करण्याच्या दृष्टीने आपल्याबरोबर तीर्थयात्रा करीत तळागाळातील जनतेची स्थितीचे अवलोकन व्हावे या विचाराने त्याला बरोबर हिंडवावं. त्यानुसार ते नामदेवाला म्हणाले, तुझ्याबरोबर अंतरीच्या गुजगोष्टी कराव्यात, त्यासाठी तीर्थ पाहत फिरत फिरत चालताना सो संवाद साधता येईल. पण नामदेवाला प्रश्न पडला, पांडुरंगाला सोडून कसे जावे? दोघेही देवाजवळ जाऊन जाण्याची आज्ञा मागितली. देवाने अनुमती दिल्यावर दोघेही उत्तरेकडे निघाले. प्रभास, द्वारका, गिरनार करीत ते चारीधाम हिंडले. ज्ञानोबांची कीर्ती ज्ञानोबांची कीर्ती चहूकडे पसरलेली, त्यामुळे जिथं तिथं त्यांचं कौतुक होई. ज्ञानोबा काशीजवळ आल्याचे कळल्यावर रामनगरजवळ विश्वनाथ त्यांना सामोरे गेले. विश्वनाथ शंकर ज्ञानोबांचे आदिगुरू आणि आदिनाथ महादेवांच्या परंपरेतले ज्ञानोबा. दोघेही कडकडून मिठी मारून भेटल्यावर आतापर्यंत केलेल्या कार्याचा परिहार विश्वनाथांना कथन केला. त्यावर प्रेमाने कौतुकाने म्हणाले, ज्ञानोबा तू धन्य झालास, जीवन सफल झाले, तुझे कार्य संपले, कृतार्थ झालास. नामदेवांशी हितगुज करीत पंढरीत परतले. सावतामाळी, जगमित्र नागा, सुदाम, विसोबा खेचर, नरहरी सोनार, चोखामेळा, बंका, गोरा कुंभार ही सगळी मंडळी त्यांच्या स्वागताला जमा झालेत आणि कीर्तनाच्या गजराने पंढरीचा आकाश हरिनाम दुमदुमलं. भक्तिगंगेला दुथडी जणू पूर आला. ही सर्व वेडी बेभान होऊन नाचायला गायला लागली. नामदेवांच्या आग्रहाने ज्ञानोबा कीर्तनाला उभे राहिले. आज ते वेगळे दिसत होते. सर्वात असूनही त्यांच्यापासून अलिप्त होते. मन उन्मत्त, दृष्टी प्रेमाने भरलेली, सगळ्या अंगणातून जणू तृप्ती वाहत आहे. निवृत्तीनाथ समोर बसलेले, सगळी संत मंडळी टाळ वीणा घेऊन उभी आहेत. ज्ञानोबा म्हणाले, माझे जीवन गुरु निवृत्तीनाथांनी कृतार्थ केले. माझ्याकडून जे काही कार्य करायचे ते करवून घेतले व मी ते कार्य माझ्या कुवतीप्रमाणे मनोभावे करावयाचे केले.
आता मी माझ्या गावाला जाऊन सुखसागरी विसावा घ्यावा असे मनी आले. ज्ञानोबांच्या तोंडून हे बोल ऐकले मात्र सर्व संत मंडळी चैतन्यशून्य झालीत. त्यांना प्रचंड हादरा बसला. म्हणजे ज्ञानदेव समाधी घेणार. जिथं शंकराचा वास आहे तिथं अनेक ऋषीमुनींना साधना तपस्या केली, जे शिवपीठ आहे अशा आळंदी अलंकापुरीला ज्ञानदेव समाधी घेणार. आधीचीच पवित्र अलंकापुरी ती अधिकच पावन होणार, उजळणार. जिथे इंद्रायणी झुळझुळ वाहते आहे, जे सिद्धबेट कैलासाहून श्रेष्ठ आहे, ज्या ठिकाणी अलीकडे पलीकडे संत मंडळींच्या भगव्या पताका आकाश कोंदले आहे, अशा ठिकाणी ज्ञानदेव समाधी घेणार. अवघी संत मंडळी जपीतपी मुनी संन्यासी ऋषी तिथे गोळा झालीत. कारण हे ज्ञानांचं अंजन बोलता चालता कैवल्याचा पुतळा, योग्यांची जीवनकळा, मोक्षमार्गीचा सांगती परत दिसायचा भेटायचा लाभायचा नाही. सगळे खिन्न होऊन रडतायत, उदास आहेत. फक्त दोघेच तेवढे प्रसन्न आहेत, ज्ञानदेव आणि पांडुरंग. पांडुरंग जगाची सूत्र हलविणारा म्हणून अन ज्ञानोबा जो अत्यंतिक समाधानी, मन उन्मत्त झालेले, अंगावर रोमांच उभे राहिलेले असा ज्ञानोबा स्वरूपी मिळालेला हा विरक्त पुरुष तुमच्या आमच्यातला नाही तर त्याला कसा खेद होईल? ज्ञानोबाजवळ जाऊन खेद करण्याची सोय नाही, मात्र पांडुरंगाजवळ जो गाऱ्हाणे मांडतो आहे, नामदेव देवाजवळ अगदी कळकळीने काकुळतेने विचारतो आहे, देवा ज्याच्यामुळे माझा उद्धार झाला, मला कीर्तन करायला लावून तळागाळातल्या जनांपर्यंत माझ्या करवी भावना पोचवल्या, तो जीवाचा जिव्हाळा आज आम्हाला सोडून जाणार. आता मी काय करू? कुणाशी हितगुज करू करू कसं बोलू? श्रीहरी, माझा जीव कासावीस होत आहे रे. तर मित्रांनो, ज्ञानोबांच्या कथा ऐकताना कळतंय आपल्याला की काय त्या माझ्या माऊलीने त्रास काढलेला असेल आणि खरंच ज्ञानाचा पुतळा होते ज्ञानेश्वर माऊली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.